नमस्कार, बीटेन न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बदलापूर बालिका अत्याचार विरोधात मिरजेत महाविकास आघाडीचा संवेदना जागृती मूकमोर्चा. बदलापूर येथील दोन बालिकेवर लैंगिक अत्याचाराच्या विरोधात मिरजेत महाविकास आघाडीतर्फे अत्याचारित लेकी, बहिणी, मातांच्या प्रती संवेदना जागृत करण्यासाठी काळ्या फिती बांधून निषेध करण्यात आला. यामध्ये महिला पदाधिकाऱ्यांची संख्या मोठी आहे. बदलापूर येथील बालिकेवर लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. न्यायालयाने बंदला विरोध केल्याने महाविकास आघाडीतील सर्व पक्षीय नेते व पदाधिकारी एकत्र येऊन गांधी चौकातून संवेदना जनजागृती मूकमोर्चा सुरू झाला. हा मोर्चा शहरातील मुख्य मार्गावरून मोर्चाची सांगता लक्ष्मी मार्केट समोर झाली. या मूकमोर्चामध्ये महाविकास आघाडीतील अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.